ती सॅलेड कट करते खूप मेहनतीने, ती रताळं उकडते आणि किनोआ बॉईल करते. एवढंच माझं डाएट.
बरं, याच्यासाठी पण बाई.
मग एवढं कमवते, काय आराम करू नको की काय?
पण अंडी उकडवण्यासाठी कशाला पाहिजे ना?
हे बघ, मला माझ्या लाईफमध्ये एवढी लक्झरी हवी आहे ना की ती अंडी सोलून कापून माझ्या तोंडात घालणारी बाई पण मला हवी आहे.
आई सिरियसली सोलून आणले तू?
नाही नाही.
तेवढं नाही केलं ना नशीब.
नाही, नाही, नाही.
सो आता इथे सोलणार आहात आणि खाणार आहात.
हम्म, हम्म, हम्म. हो.
सो एवढंच लंच that's it.
हो, माझं एवढंच आहे. आणि आता हळूहळू ना सगळे सेटवर डाएट करू लागलेत. तिकडे आमच्या शलाकाताई बसलेत बघ, त्या पण आता डाएट करतात. त्या मी तुला सांगते, नाही म्हणते नाही, काही नाही, प्रॉपर डाएट करते ती. ओट्स वगैरे आणते ती, आणि कुठलं ते हे आणते, दलिया आणते.
तुम्ही खूप छान छान गोष्टी आणता आणि देत नाही.
नाही देत, कारण माझं सगळं मोजून मापून डाएटचं असतं. So I don't believe in, नाही, म्हणजे त्यांना नाही आवडत ना असं पानचट जेवण. तुम्ही
सो बघा, तुम्ही ऑफर करत नाही, कंप्लेन आहे.
पण आणतात, आज त्यांनी आणलं नाही.
You are having fish.
हा, म्हणजे हा डबा उघडल्यावर कळलं की फिश म्हणेल.
बाईने दिले ते तुम्हाला माहिती
नाही. सो डाएट फॉलो करायचं असलं ना की मला खूप उकडलेलं आणि विदाऊट मीठ वगैरे असं खावं लागतं. सो मी ते खात असते ग. ते मी कुठे शेअर करू यांच्याबरोबर? हे एवढं ऑलरेडी चमचमीत खात असतात.
नाही केली बिचारा मुलाला.
एवढं त्यांनी घेतलंय आता. हे माझं मोजून मापून आलंय भाई. 150 ग्राम प्रोटीन आहे हे. I don't share this. हा, त्यांना माहिती आहे मी खूप हार्डकोर डाएट करते, सो ते नाही मागत.
आम्ही तेवढा डाएट नाही करत.
पण त्याच्या डाएटबद्दल काय सांगाल? ज्या